नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत बेसनाचे दाणेदार लाडू. अगदी हलवाई लोक बनवतात ना तसे बिलकुल. हे लाडू बनवताना मी आपलं बारीकच बेसन वापरलं, पण त्याच बेसनाला मी दाणेदार टेक्स्चर असलेलं बेसन तयार केलं. कसं केलं ते आपण व्हिडिओमध्ये बघू शकाल, कारण बारीक बेसनाचे जर आपण लाडू बनवले तर ते असे टाळूला चिपकतात खाताना. बेसनामध्ये दोन वस्तू टाकून दाणेदार टेक्स्चर असलेलं बेसन आपण घरी सहज तयार करू शकतो. आणि बेसनाचा लाडू बनवताना तुपाचं आणि बेसनाचं प्रमाण मात्र अगदी योग्य असावं लागतं, परफेक्ट प्रमाण असावं लागतं, नाहीतर मग लाडू बिघडतात. या लाडूमध्ये आपण रव्याचा जरासुद्धा वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा याचं टेक्स्चर बघू शकाल आपण किती अगदी दाणेदार झालेलं आहे, हलवाई लोकांसारखं बिलकुल परफेक्ट. आपल्याला सुद्धा जर असे परफेक्ट लाडू बनवायचे असतील तर माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि मी सांगितलेली प्रत्येक स्टेप फॉलो करा. तुमचे सुद्धा लाडू असेच छान दाणेदार तयार होतील हलवाई लोकांसारखे. रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी एक बाउल घेतला मी. बाउलमध्ये टाकते मी 1 कप बेसन. तुम्ही कपाने किंवा घरातल्या कुठल्याही वाटीने माप सेट करून घ्या. आणि परत अजून 1 कप बेसन. जर तुम्ही वाटीने माप घेतलं तरी सुद्धा 2 वाटी घ्या, वाटी छोटी घ्या किंवा मोठी घ्या. हे बेसन साधं बेसन आहे जे आपण नेहमी घरी वापरतो, हे जाड बेसन नाही आहे. जर तुमच्याकडे जाड बेसन असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. डाळ भाजून थोडीशी जाडसर दळून आणा, ती वापरली तरी चालते. पण हेच बेसन वापरून आपण दाणेदार टेक्स्चर असलेले लाडू बनवायचे आहेत. बघूया कसे बनवायचे. याच बेसनाला चांगलं दाणेदार टेक्स्चर यावं म्हणून यात टाकते मी आता 2 टेबलस्पून साजूक तूप. हे तूप वितळवायचं नाही, रूम टेम्परेचरवरचं तूप वापरायचं. 2 टेबलस्पून तूप घेतलं मी. 2 टेबलस्पून थंडगार दूध घ्यायचं फ्रीजमधलं. आता हे सर्व हाताने खूप छान असं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण बेसनाला पूर्ण तूप आणि दूध व्यवस्थित लागल्या गेलं पाहिजे असं आपण याला आता मिक्स करून घेऊया. असं हाताने व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर सगळीकडे आपलं दाणेदार टेक्स्चर असलेलं बेसन तयार झालं बघा. आणि जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर जाड डाळ तुमच्याकडे दळून आणलेली असेल तर ती वापरू शकता. आणि वजनामध्ये जर हे बेसन मोजायला गेलं तर हे 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम बेसन आहे. थोडेसे याच्यामध्ये आपल्याला गुठळ्या दिसत आहेत, पण आता आपण हे चाळून घ्यायचंय. बेसनाचे लाडू बनवताना हलवाई लोक ही बुरा साखर वापरतात. ही तुम्हाला कुठल्याही किराणाच्या दुकानामध्ये आरामात मिळून जाईल. ही घरी सुद्धा बनवता येते, पण मग याची प्रोसेस थोडीशी मोठी आहे, त्याच्यामुळे आपला वेळ जातो आणि ही कुठेही मिळून जाते, त्याच्यामुळे तुम्ही विकतची बुरा साखर घ्या.
मी ही घरी बनवलेली आहे. थोडंसं रवाळ असं या साखरचं टेक्स्चर असतं, याच्यामुळे काय होतं, बेसनाचे लाडू खूप छान होतात, अगदी दाणेदार होतात. आणि समजा तुम्हाला नाहीच मिळाली तर मग तुम्ही आपली पिठी साखर वापरा. साखर किती घ्यायची हे मी आपल्याला नंतर सांगते. हे जे बेसन आहे ते तुम्ही जाड चाळणीने चाळून सुद्धा घेऊ शकता, मी सांगितलं होतं तसं, किंवा मग तुम्ही काय करा, मिक्सरमधून सुद्धा काढून घेऊ शकता. तर चाळणीपेक्षा मिक्सरमध्ये काढलेलं खूप सोपं जातं, म्हणून मी मिक्सरमधूनच काढून घेते. पण तुम्हाला जर ते चाळायचं असेल तर तुम्ही जाड चाळणीने चाळा, बारीक चाळणीने ते चाळायला जाणारच नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये बेसन टाकायचं आणि याला थोडंसं अगदी फिरवून घ्यायचं. खूप पटकन होतं असं केलं तर. याला मी आता झाकण लावून मिक्सरमधून फिरवून घेते. मिक्सरमधून फिरवल्यानंतर बघू शकाल आपण याचं टेक्स्चर अगदी मस्त जाड दळून आणलेल्या डाळीच्या पिठासारखं झालेलं. सगळं असं आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. रवेदार असं आपलं बेसन तयार झालं. चाळणीने सुद्धा चाळता आलं असतं, पण मिक्सरमधून खूप सोपं जातं आणि पटकन होतं, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा हीच पद्धत वापरा. आणि ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. हलवाई लोकांसारखे जेव्हा जर तुम्हाला बेसनाचे लाडू बनवायचे असेल तर ही स्टेप तुम्ही स्किप करू नका, कारण आपण जर बारीक बेसन घेतलं आणि त्याचे लाडू बनवले तर ते खाताना तोंडामध्ये असे चिपकतात. ह्याचं मात्र तसं होणार नाही, हे अगदी छान रवेदार बनतात. 2 कप आपलं बेसन होतं तर घ्यायचं आहे आपल्याला अर्धा कप साजूक तूप. अगदी थोडंसं मी शिल्लक ठेवते, हे मी थोड्या वेळाने टाकते. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यात टाकायचं आपल्याला हे बेसन. आणि इथून पुढची प्रोसेस आपल्याला पूर्ण लो फ्लेमवर करायची आहे. गॅस आपल्याला कुठेही मोठा करायचा नाही, थोडासा वेळ लागतो पण मग लाडू मात्र खूप छान बनतात. आता लो फ्लेमवर बेसन एकदम छान खमंग होईपर्यंत आणि याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. सुरुवातीला आता तुम्हाला हे कोरडं वाटेल थोडंसं, पण थोड्या वेळाने आपोआप याला तूप सुटेल. जेव्हा बेसन छान खमंग भाजलं जाईल की बेसन तूप सोडायला सुरुवात करेल. 2-3 मिनिट हे बेसन चांगलं परतवल्यानंतर हे राहिलेलं तूप सुद्धा यात टाकून द्यायचं आणि अगदी गोल्डन होईपर्यंत बेसनाचा कलर आता आपण याला लो फ्लेमवर भाजून घेऊ. बेसन आता छान खमंग भाजलं गेलं आणि त्यांनी तूप सुद्धा सोडलं, कलर सुद्धा याचा चेंज झाला बघू शकाल आपण. याला भाजायला मला कमीत कमी 15 मिनिट लागले. लो फ्लेमवर मी याला भाजलं. लो फ्लेमवरच याला असं छान गोल्डन कलरचं होऊ द्यायचं, तरच मग लाडू छान बनतात.
आता आपल्या लाडूला आणखी छान दाणेदार टेक्स्चर यावं म्हणून यात काय करायचं, अगदी थोडासा पाण्याचा सबका मारायचा. साधं नॉर्मल पाणी आपण यात टाकलं, त्याच्यामुळे काय होईल, बेसन चांगलं फुलेल आणि लाडू अगदी मस्त दाणेदार तयार होतील. बघू शकाल आपण बेसन अगदी फुललं मस्त. पाणी मात्र आपण बेसन खमंग भाजल्यानंतरच पाण्याच्या शिंतोडे मारायचे, त्याच्या आधी नाही मारायचं. बेसन छान खमंग भाजलं गेलेलं आहे. आता मी गॅस बंद केला आणि याला दुसऱ्या आपण एका ताटामध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचं, कारण कढई गरम आहे, मग ते बेसन अजून जास्त लाल होऊन जाईल. एका बाउलमध्ये काढून घेतलं मी याला. थोडंसं आता याला कोमट होऊ द्यायचं. खूप गरम याच्यामध्ये साखर टाकायची नाही, कारण काय होतं मग साखर वितळते आणि हे मिश्रण मग आणखी पातळ होतं. त्याच्यामुळे याला खूप थंड पण नको, थोडंसं कोमट होऊ द्यायचं. ज्या कपाने मी तूप मोजलं होतं अर्धा कप, त्याच कपाने घेते मी ही बुरा साखर, किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही पिठी साखर घ्या, याला तगारसुद्धा म्हणतात. तसं साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी जास्त करू शकता. जर गोड कमी आवडत असेल तर थोडंसं कमी टाका. हे बॅटर आता थोडंसं कोमट झालं. बघू शकाल याला टेक्स्चर किती मस्त आलं, अगदी दाणेदार. असंच टेक्स्चर मला पाहिजे होतं. यामध्ये ही साखर आता टाकायची. अर्धा टीस्पून वेलची पावडर आणि आता याला पुन्हा छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. या साखरेमध्ये जर थोड्याशा गुठळ्या असेल तर यासुद्धा आपण हाताने मोडून घेऊ शकतो. साखर वगैरे सर्व मिक्स झाल्यानंतर याचे आता आपण पटापट लाडू बांधून घ्यायचे. हे मिश्रण तसं कोमटच ठेवायचं. एकाच हाताने लाडू बांधल्या जातील एवढं सॉफ्ट आपलं मिश्रण तयार झालंय, अगदी परफेक्ट. फक्त जेव्हा तुम्ही बेसनाचं माप घ्याल तेव्हा बेसन अगदी दाबून दाबून भरा, म्हणजे तूप जास्त होणार नाही याच्यामध्ये. कारण काय होतं, तूप जर जास्त झालं तर मग लाडू थोडेसे बसके बनतात. त्याच्यामुळे बेसन घेताना एक लक्षात ठेवा की बेसन दाबून दाबून भरा. अशाच पद्धतीने सर्व लाडू आपण बनवून घ्यायचे. तर तयार झाले आपले सर्व बेसनाचे लाडू. यावर मी थोडासा पिस्ता लावून घेते. तसे तर बेसनाचे लाडू प्लेनच असतात, तुम्हाला आवडत असेल तर लावा. तर आपण सुद्धा या पद्धतीने बेसनाचे लाडू नक्की ट्राय करून बघा. आता दिवाळी जवळच आलेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा छोट्याशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.